दी मोरा आहे, मिलर आहे, टीप आहे, बॅकस्टेज आहे आणि असे अनेक जवळजवळ 70 लाखाच्या पेक्षा जास्त तुम्हाला याच्यामध्ये हप्ते मिळतात. तुमचे वसुल्याल्यांची नावं घेतो बघा. पहिला आहे कॉन्स्टेबल सुर्वे, पडवळ, बाळासाहेब राऊत, राहुल रामनाथ आणि सुप्रिटेंडेंट आपलं चरणसिंग राजपूत. हे तुमच्या आशीर्वादाखाली चाललेले धंदे. पुणे महानगरपालिकेने तुम्हाला परवानगी NOC नाही दिल्या तर तुम्ही चालवले कसे? हे पब चालले कसे? आणि या पबमध्ये तुम्ही जे नियमावली केली त्याच्यानंतर तुम्हाला गुगल मॅपवर लेट नाईट म्हणून तुम्हाला 1 लाख रुपये हप्ता मिळतो.
हे सगळं
सगळ्या याची यादी तुम्हाला देतो.
सगळं चुकीचं आहे.
नाही नाही, मी वाचून घ्या, तुम्ही नंतर सांगा.
म्हणजे आपण जे बोलताय, नाही नाही, आपण बोलताय ते चुकीचं आहे.
The mafia आहे. हो साहेब, तुम्ही चुकीचं खरं बोलायचं नाही. तुम्ही जे करता तुम्ही पाप करताय. तुम्ही उत्तर देऊ नका.
तुम्ही बोला, मी नंतर नंतर मी बोलतो, बोला.
तुम्हाला लय समजतं का? होय हा, तुम्ही आज 70-80 लाख रुपये दर महिना हप्ता घेता.
नाही नाही, तुम्ही बोला, नंतर मी बोलेल, एक्सप्लेन करेल.
ही यादी आहे. त्या यादीमध्ये तुम्ही कशा कशा पैसे आणतात, तुमच्या कोण कोण लोक आहेत त्याची यादी आहे माझ्याकडे. एक आमदार म्हणून बोलतोय. तुम्ही काय स्वतःला शहाणे समजता काय? उद्ध्वस्त केलं पुन्हा तुम्ही. तुम्हाला लाज कशी वाटत नाही? बरं म्हणताय खोटे. तुम्ही काय विधानसभेत पत्र उत्तर द्यायला उभे राहिले का माझ्याशी?
राजपूतजी, आमचं साधं म्हणणं आहे. मागे ललित पाटीलचं प्रकरण झालं.
ताज्या व घडामोडींच्या बातम्यांसाठी आजच लोकसंवाद वृत्तच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व इतर लेख वाचण्यासाठी सर्च करा www.loksamvadvrutta.com.